मित्रांनो, फिनालेच्या एवढे क्लोज येऊन दोन सदस्य बाद झालेले आहेत, त्यांनी की इविक्शन झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, नक्की त्यांचं इविक्शन होणार आहे. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि एक विनंती, व्हिडिओला लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा, घरामध्ये नाही का आता फिनाले वीक आता स्टार्ट झालेला आहे. फक्त या एक वीकमध्ये आपल्याला घराचा Bigg Boss Marathi season फायचा विनर भेटणार आहे. आणि मित्रांनो, आता नाही का घरामध्ये टोटल सात कंटेस्टंट आहेत आणि या सात कंटेस्टंटपैकी दोन सदस्य या घरामध्ये नाही का आता मिड वीक इविक्शन चलते घराबाहेर होणार आहेत. तर मित्रांनो, नाही का घरामध्ये आता एक टास्क रचणार आहे. हा मित्रांनो, हे टास्क नॉर्मल टास्क नाही रचणार आहे, कारण की आता ही आहे फिनाले वीक आणि मित्रांनो, घरामध्ये सात कंटेस्टंट आहेत. तर बिग बॉस नाही का आता घरामध्ये मिड वीक इविक्शन करणार आहेत दोन कंटेस्टंटचा. हा मित्रांनो, जी अपडेट समोर आली ना, घरामध्ये नाही का आता मिड वीक इविक्शनचे एक टास्क रचणार आहे, त्याचं शूटसुद्धा झालेलं आहे. आणि मित्रांनो, यांचे हे म्हणणं आहे की जास्त चान्सेस घराच्या बाहेर निघायचे हे दोन सदस्याचे आहे. नंबर एक जान्हवी आणि नंबर दोन वर्षाताई. हा मित्रांनो, वर्षाताई आणि जान्हवी हे दोन कंटेस्टंट नाही काय आपल्याला घरामध्ये मिड वीक इविक्शन चलते घराबाहेर होत नजर येणार आहेत. कारण बघा, पुढच्या वीकमध्ये पण वोटिंगमध्ये बॉटमवर होते. आणि मित्रांनो, घरामध्ये जे सात कंटेस्टंट आहेत ना, त्यांच्यापैकी वर्षाताई आणि इथं जान्हवीची फॅन बेस खूप कमी आहे. वोटिंगने पण हे घराबाहेर नक्की जाणार आहेत. आणि मित्रांनो, बिग बॉस पण तेच करणार आहेत. मिड वीक इविक्शनमध्ये मस्तपैकी प्लॅनिंग करून या दोघाला घराच्या बाहेर काढणार आहेत कन्फर्म.
आणि मित्रांनो बघा, जे उरलेले पाच कंटेस्टंट आहेत ना, ते आपले बिग बॉस मराठीचे फिनालेचे टॉप फाय सदस्य असणार आहेत. नंबर एक अभिजित सावंत, नंबर दोन सूरज, नंबर तीन निकी तंबोली, नंबर चार अंकिता, नंबर पाच पॅडी दादा, सॉरी धनंजय पवार. हे पाच कंटेस्टंट आहे काय बिग बॉस मराठी फिनालेचे टॉप फाय कंटेस्टंट असणार. तुमचं यांच्यावर काय म्हणणं, तुम्ही कोणाला ट्रॉफी जिंकून देणार, मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. एक विनंती, व्हिडिओला लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा.